नमस्कार. आज आपण श्री हनुमान चालिसाच्या दिव्य तेजाबद्दल बोलणार आहोत. खरं तर हे फक्त एक स्तोत्र नाहीये, ही एक कहाणी आहे शक्तीची, अढळ भक्तीची आणि एका अशा सामर्थ्याची जे काळाच्या पलीकडचं आहे. आणि बघा, याची सुरुवात किती सुंदर आहे. इथे कोणतीही मागणी नाहीये, कोणताही हट्ट नाहीये, आहे फक्त एक विनम्रता. श्री गुरु चरण सरोजरज निज मनु मुकुरु सुधारी, म्हणजे गुरूंच्या पायांच्या धुळीने मी माझ्या मनाचा आरसा स्वच्छ करतो. आध्यात्मिक प्रवासाची यापेक्षा सुंदर सुरुवात असूच शकत नाही, नाही का? बरं, तर या प्रवासात आपण पुढे जाऊया आणि बघूया की चालिसा श्री हनुमानाचं चित्र कसं उभं करते. एक असं चित्र जे शक्ती आणि सद्गुणांनी भरलेलं आहे. चला, त्यांच्या पराक्रमी रूपाचं दर्शन घेऊया.
त्यांना किती नावं आहेत बघा. ज्ञानगुण सागर, रामदूत, पवनसुत, महाबीर विक्रम बजरंगी, शंकर सुवन केसरी नंदन. यातलं प्रत्येक नाव म्हणजे त्यांच्या व्यक्तिमत्वाचा एक वेगळा पैलू आहे. एकीकडे ते ज्ञानाचा सागर आहेत, तर दुसरीकडे श्रीरामाचे दूत आणि त्यांच्या दिव्य वंशाची ओळखही यात आहे.
आणि सगळ्यात खास गोष्ट काय माहितीये? त्यांची रूप बदलण्याची क्षमता. म्हणजे बघा, एकाच वीराची ही दोन रूपं. जेव्हा त्यांना बंदिवासातल्या सीतेला भेटायचं होतं, तेव्हा त्यांनी अगदी लहान सूक्ष्म रूप घेतलं. पण जेव्हा लंकेला जाळायचं होतं, तेव्हा त्यांनी विकट रूप धारण केलं. म्हणजे परिस्थितीनुसार शक्तीचा अचूक वापर. कमाल आहे. आता त्यांच्या शक्तीचा आवाका समजून घ्यायचा असेल तर आपल्याला एका शब्दाचा अर्थ समजून घ्यावा लागेल, योजन. योजन म्हणजे काय? तर अंतर मोजण्याचं एक खूप जुनं वैदिक काळातले एकक, साधारणपणे आठ ते तेरा किलोमीटरचं अंतर. आणि हे योजन का महत्वाचं आहे? कारण चालिसा सांगते, युग सहस्र योजन पर भानु, लील्यो ताही मधुर फल जानू. म्हणजे हजारो योजन दूर असलेल्या सूर्याला त्यांनी एक गोड फळ समजून गिळायला झेप घेतली होती. विचार करा, बालपणी इतकी अफाट अकल्पनीय शक्ती. पण एक मिनिट, हनुमानाची ओळख फक्त त्यांच्या शारीरिक शक्तीपुरती मर्यादित नाही. नाही, अजिबात नाही. त्यांच्या सामर्थ्याचा खरा उत्सव, खरा झरा कुठे आहे माहितीये? तो आहे त्यांच्या हृदयात, त्यांच्या निस्वार्थ भक्तीत. आणि ही भक्ती कशी होती? चालिसा म्हणते, राम काज करिबे को आतुर, प्रभू चरित्र सुनिबे को रसिया. म्हणजे त्यांना फक्त श्रीरामाचं काम करण्याची ओढ होती आणि प्रभूंच्या कथेचा आनंद घेण्याची आवड होती. स्वतःसाठी काहीच नाही, सगळं काही फक्त रामासाठी. हीच तर निस्वार्थ सेवेची खरी व्याख्या आहे.
आणि ही भक्ती फक्त विचारांपुरती नव्हती, ती कृतीत उतरली होती. प्रत्येक वेळी, अगदी निर्णायक क्षणी. त्यांनी सीतेचा शोध लावला आणि आशेचा एक किरण दिला. लक्ष्मणासाठी संजीवनी आणून तर त्यांनी मृत्यूलाच आव्हान दिलं. सुग्रीवाला त्याचं राज्य परत मिळवून देण्यात मदत केली आणि बिभीषणाला योग्य सल्ला दिला, ज्यामुळे तो लंकेचा राजा झाला. म्हणजे प्रत्येक कृती ही सेवेचा एक अध्याय आहे.
आणि या सेवेचं फळ काय मिळालं? बघा, स्वतः प्रभू श्रीराम काय म्हणाले, तुम मम प्रिय भरतही समभाई, म्हणजे तू मला माझ्या भावा भरतासारखाच प्रिय आहेस. विचार करा, देवाकडून यापेक्षा मोठी पोचपावती काय असू शकते? आणि जेव्हा शक्ती आणि भक्तीचा असा संगम होतो तेव्हा काय होतं? तेव्हा जन्म होतो एका रक्षकाचा, एका पालकाचा, एका विघ्नहर्त्याचा. आणि म्हणूनच लोक मानतात की दुर्गम काज जगत के जेते सुगम अनुग्रह तुम्हरे तेते. जगातली कितीही अवघड कामं असोत, त्यांच्या कृपेने ती सोपे होतात. ही एक श्रद्धा आहे, एक विश्वास आहे. त्यांचं स्थान किती महत्वाचं आहे हे बघा. रामद्वारे तुम रखवारे होत ना आज्ञा बिनु पैसारे, म्हणजे ते श्रीरामाच्या दाराचे रक्षक आहेत. त्यांच्या परवानगीशिवाय आत कोणालाच प्रवेश नाही. एक प्रकारे ते भक्तीच्या मार्गावरचे संरक्षक आहेत. आणि हा गौरव फक्त पृथ्वीवरचे भक्तच नाही करत, नाही, हनुमानाची कीर्ती तर संपूर्ण ब्रह्मांडात गायली जाते. हे कौतुक विश्वाच्या कानाकोपऱ्यातून येतं. सुरुवात करूया ऋषीमुनींपासून. सनकादिक ब्रह्मादी मुनीसा, म्हणजे सनकासारखे महान ऋषी आणि खुद्द सृष्टीकर्ता ब्रह्मा, ते सुद्धा हनुमानाची स्तुती करतात. त्यानंतर देवता, नारद सारद सहित अहिसा, देवर्षी नारद, ज्ञानाची देवी शारदा आणि सर्पराज, हे सगळेच त्यांच्या कीर्तीचं गुणगान करतात. आणि हे इथेच थांबत नाही. यम कुबेर दिग्पाल जहाते, म्हणजे मृत्यूचे देव यम, संपत्तीचे देव कुबेर आणि दिशांचे रक्षक, ज्या शक्ती विश्वाचं संतुलन राखतात त्या शक्तीसुद्धा हनुमानाच्या वैभवाला मान देतात. पण या सगळ्या कौतुकावर कळस कोण चढवतं? स्वतः प्रभू श्रीराम. सहसबदन तुम्हरो यस गावे, असं काही श्रीपती कंठ लगावे. हजारो मुख तुझी कीर्ती गातात असं म्हणत त्या हनुमानाला मिठी मारतात. यापेक्षा मोठा सन्मान, यापेक्षा मोठं प्रेम काय असू शकतं? तर ही हनुमान चालीसा आपल्याला एका कालातीत आदर्शाचं दर्शन घडवते आणि जाता जाता एक प्रश्न मागे सोडून जाते. निस्वार्थ शक्ती आणि अढळ भक्तीची ही कथा आजच्या जगात आपल्यासाठी काय अर्थ ठेवते, यावर आपण सगळ्यांनीच विचार करायला.